नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नांदणी येथे गोमांस तस्करी करणारी आयशर गाडी पकडली, चालक ताब्यात. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावात गोमांस तस्करी करणारी आयशर कंपनीची गाडी रविवार दिनांक चार जानेवारी दुपारी दोनच्या सुमारास ग्रामस्थांनी पकडली. इचलकरंजी येथून मिरजकडे जाणारी ही आयशर गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस बी पी एकोणपन्नास बासष्ट संशयास्पदरित्या जात असताना रस्त्यावरून रक्त टपकत असल्याचे काही नागरिकांच्या निदर्शनास आले. यानंतर जांभळी गावच्या परिसरात ही गाडी अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ती पुढे निघून गेली. घटनेची माहिती नांदणी ग्रामस्थांना मिळताच हरोली रोड परिसरात जमाव जमवून गाडीचा पाठलाग करण्यात आला आणि अखेर ती गाडी पकडण्यात यश आलं. प्राथमिक अंदाजानुसार गाडीमध्ये सुमारे पंधरा ते वीस गायींचे मांस असल्याचे सांगण्यात येत आहे. ग्रामस्थांनी गाडी चालकास ताब्यात घेतलं असून संबंधित आयशर गाडी पुढील कारवाईसाठी शिरोळ पोलीस स्टेशन येथे सुपूर्द करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. Hirkani News प्रतिनिधी उमेश जैनापुरे, नांदणी.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.